नमस्कार, मी doctor Suresh, Teacher Education Simplified चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. विद्यार्थी अध्ययन शैली अर्थात लर्निंग स्टाईल यावर आधारित दहा प्रश्नांचा उहापोह आपण या व्हिडिओमधून करणार आहोत. या निमित्ताने आपण अध्ययनाच्या ज्या वेगवेगळ्या शैली आहेत त्या शैलींचा अभ्यासही या निमित्ताने होणार आहे आणि त्यावर आधारित प्रश्नांची उत्तरं देताना आपल्याला या अभ्यासाचा नक्की उपयोग होणार आहे. प्रश्न बघताना केवळ प्रश्न आणि उत्तर या स्वरूपात न बघता त्या प्रश्नातून त्या विशिष्ट संकल्पनेचा अर्थ काय प्रतीत होतो आहे हे बघून त्याप्रमाणे आपल्याला या आपल्याला त्या संकल्पनेची जी समज आहे ती वाढवायची आहे. फक्त प्रश्नोत्तर आपल्याला या ठिकाणी पाठ करायचे नाही, तर असं म्हणूया प्रश्नांच्या माध्यमातून आपल्याला ह्या अध्ययन शैलीच्या संकल्पना स्पष्ट करून घ्यायच्या आहे, जेणेकरून याच्यावर आधारित वेगवेगळ्या शब्दात वेगवेगळ्या अंगाने जरी प्रश्न आला तरी सुद्धा आपल्याला त्याचं उत्तर देता येईल. चला, पहिला प्रश्न आहे, एका प्रयोगात शिक्षकाने विद्युत चक्राचे संपूर्ण प्रत्यक्ष मॉडेल वर्गात फिरवून प्रत्येकाला हाताळू दिले. कोणत्या अध्ययन शैलीतील विद्यार्थ्यांना याचा सर्वाधिक लाभ होईल? श्राव्य, गतिक स्पर्शिक, दृश्य, वाचन लेखन. याचं योग्य उत्तर आहे गतिक स्पर्शिक, म्हणजे कायनेस्टिक, म्हणजे प्रत्यक्ष उपकरण हाताळणे, हालचाल, स्पर्श यातून शिकणे, याला गतिक स्पर्शिक शैली असं म्हटलं जातं. जे विद्यार्थी ऐकून ज्या पद्ध ऐकून जास्त चांगल्या पद्धतीने शिकतात ते श्राव्य अध्ययन शैली असते. जे बघून जास्त शिकतात त्यांना दृश्य अध्ययन शैली असते आणि जे वाचन लेखन करून शिकतात त्यांची रीड अँड राईट अशा पद्धतीची अध्ययन शैली असते. यावरच ह्या आधारित पुढील प्रश्न सुद्धा आहेत. प्रश्न क्रमांक दोन, विद्यार्थ्यांना कवितेतील प्रतिमान समजवण्यासाठी शिक्षकांनी रंगीत चित्रफीत व संगीतमय पार्श्वभूमी दाखवली. ही पद्धत प्रामुख्याने कुठल्या शैलीस अनुरूप आहे? श्राव्य आणि दृश्य म्हणजे दोन दोन शैली यात एकत्र आहेत. फक्त दृश्य, फक्त वाचन आणि लेखन आणि फक्त गती. तर यामध्ये आपण बघू शकतो की शिक्षकांनी रंगीत चित्रफीत दाखवली म्हणजे ॲनिमेशन दाखवलं आहे आणि संगीतमय पार्श्वभूमी सुद्धा आहे, म्हणजे संगीत आहे आणि चित्रफीत आहे, म्हणजे या ठिकाणी दृश्य आहे आणि श्राव्य आहे, म्हणून एकाच वेळेस संगीत आणि ॲनिमेशन वापरले, म्हणून ही बहुविध अध्ययनशैली यात वापरली. आणि या प्रश्नाचं उत्तर आहे की श्राव्य आणि दृश्य या शैलीस हे अनुरूप आहे. प्रश्न क्रमांक तीन, कोणती अध्यापन रचना वाचन लेखन शैलीच्या विद्यार्थी हितास सर्वाधिक पूरक ठरेल? चर्चा, वृत्तांत, तोंडी सादरीकरण, सूचना पत्रके, वर्ग नोट, सारांश लेखन, प्रयोगशाळा कृती शिक्षण, नाट्य सादरीकरण. यामध्ये सूचना पत्रके, वर्ग नोट, सारांश लेखन याचा हे योग्य उत्तर आहे, कारण की वाचन लेखनासाठी वाचनासाठी सूचना आहे, पत्रके, नोट्स आहेत, या वाचनावर आधारित आहे आणि लेखनावर आधारित आहे सारांश लेखन, म्हणून यामुळे वाचन लेखन शैलीच्या विद्यार्थ्यांना या प्रकारची कृती ही जास्त उपयुक्त ठरेल.
प्रश्न क्रमांक चार, एक विद्यार्थी व्याख्यान ऐकताना महत्त्वाच्या मुद्द्यांचा ऑडिओ रेकॉर्ड करतो व पुन्हा पुन्हा ऐकून स्मरण पक्के करतो, त्याची प्राथमिक शैली कोणती असू शकेल? बघा, तो ऑडिओ रेकॉर्ड करतो आणि ऐकतो आहे आणि ऐकणं हे श्राव्यशी संबंधित आहे म्हणून याचं उत्तर हे श्राव्य अध्ययनशैली त्याची असेल हे आपण गेस करू शकतो. प्रश्न पाचवा आहे, थिंक पेअर अँड शेअरमध्ये आधी वैयक्तिक विचार, जोडीतील चर्चा, संपूर्ण वर्ग सादरीकरण अशी पायरी आहे. म्हणजे थिंक आहे विचार करणं, पेअर आहे म्हणजे जोडीतील चर्चा आहे, शेअर आहे म्हणजे संपूर्ण वर्गासमोर सादरीकरण आहे. अशा पद्धतीची प्रक्रिया ही रच संरचना बहुविध शैली विद्यार्थ्यांसाठी परिणामकारक का ठरते? तर याचं कारण आहे ऐकणं, बोलणं, लिहिणे, पाहणे अशा सर्व अंगांनी सहभाग यात मिळतो. म्हणजे सर्व प्रकारच्या अध्ययनशैली असलेल्या विद्यार्थ्यांचा यात समावेश होतो. म्हणजे ज्यावेळेस विचार करत आहेत, वैयक्तिक विचार करत आहेत, त्यानंतर जोडीसोबत चर्चा करत, पेअरमध्ये चर्चा करत आहे आणि संपूर्ण वर्गासमोर सादरीकरण करत आहोत. यामध्ये अनेक बहुविध अशा शैलींचा समावेश केलेला आढळतो. प्रश्न क्रमांक सहा, एका गटाला पाण्याचे आविष्कार चक्र अर्थात जलचक्र समजवण्यासाठी शिक्षकांनी गाण्याचा ताल लावून चरणबद्ध नृत्यक्रिया, त्याच्यामध्ये वाफ, ढग, पाऊस असं रूपांतर होतं, करायला सांगितलं. ही कृती खालीलपैकी कोणत्या दोन शैलींचे संमिश्र उदाहरण आहे? आता यामध्ये गतिक आहे आणि कृत्य श्राव्य हे दोन उत्तर आहे. एक तर तालबद्ध गाणे करायला सांगितलेलं आहे आणि म्हणजे हे श्राव्य आहे आणि दुसरं जे आहे ते नृत्य करायला सांगितलं आहे, म्हणजे गतिक आणि स्पर्शिक या दोन्ही शैलींचे यात एकत्रीकरण आहे, म्हणून उत्तर अ हे योग्य आहे. प्रश्न क्रमांक सात, पाचव्या वर्गातील विद्यार्थ्यांना भूकंप संरचनेबद्दल शिकवताना शिक्षकांनी एच टी एम एलवर आधारित interactive drag and drop simulation दिले, जिथे ब्लॉक जोडून ती इमारत उभी करतात आणि भूकंप मॉड्यूलने कंपन तपासतात. कोणत्या शैलीचे विद्यार्थी अधिक गुंततील? म्हणजे इथे कृती करायची आहे आणि ज्या अर्थी इथे कृती करायची आहे, कम्प्युटरवर कृती करायची, त्या अर्थी इथे गतिक आणि स्पर्शिक हे उत्तर बरोबर आहे. प्रश्न क्रमांक आठ, कोणती तंत्ररचना म्हणजे कोणतं टेक्निक दृश्य मा माध्यम प्रधान शैली वाढवण्यास श्राव्य शैलीपेक्षा अधिक प्रभावी ठरेल? म्हणजे पॉड पॉडकास्टद्वारे ध्वनियुक्त धडे द्यायचे का थ्री डी मॅप अन्वेषण करायचं किंवा वाचन पुस्तिका द्यायची का श्रुतलेखनाचा सराव करायचा? यामध्ये उत्तर आहे थ्री डी मॅप अन्वेषण, कारण की हे थ्री डी मॅप जे आहे ते थ्री डी मॅप अन्वेषण जे आहे तिथे दृश्य असणार आहे, थ्री डी स्वरूपातलं समोर दृश्य असणार आहे, म्हणून पर्यायाने या ठिकाणी प्रधान जे दृश्य माध्यम प्रधान दृश्य शैली ही वाढणार आहे. प्रश्न क्रमांक नऊ, विद्यार्थ्यांना इतिहासातील तारखा लक्षात ठेवताना सतत चार्ट तयार करून रंग कोड तयार करता येतात, हे तंत्र दृश्य पद्धत का सिद्ध होते? कारण यामध्ये रंग व प्रतिमेची दृश्य स्मृती दीर्घकाळ टिकते. म्हणजे विद्यार्थी जे आहे ते लक्षात तारखा लक्षात न ठेवता त्या विशिष्ट रंगामध्ये कोडमध्ये तयार केलेला चार्ट असेल तर जे ज्यांची दृश्य प्रतिमा हे जास्त चांगल्या असतात, दृश्य स्मरणशक्ती जास्त चांगली असते, ज्यांची व्हिज्युअल मेमरी चांगली असते असे विद्यार्थी डोळ्यासमोर ती पूर्ण प्रतिमा आठवतात आणि त्याप्रमाणे त्यांना त्या तारखा आठवतात. म्हणून अशा विद्यार्थ्यांसाठी रंग आणि प्रतिमेची दृश्य स्मृती दीर्घकाळ टिकत असते. या व्हिडिओतील शेवटचा प्रश्न, जर्नल रिफ्लेक्शन रोज लिहिणे आणि हे वाचन आणि लेखन शैलीच्या पलीकडे कोणत्या उच्च उच्च प्रतीच्या कौशल्याला चालना देते? क्रियात्मक स्मरण, आत्ममूल्यांकन व आत्मभान, श्रवण समायोजन आणि सांघिक समन्वय. यामध्ये आत्ममूल्यांकन आणि आत्मभान या मुद्दा हा बरोबर आहे, कारण ज्यावेळेस व्यक्ती लिहितो, रिफ्लेक्ट करत असतो, लिहित असतो, म्हणजे तो रोजच्या घडलेल्या गोष्टीवर स्वतःचे विचार मांडत असतो, म्हणून तो आत्म तो त्या ठिकाणी रिफ्लेक्ट करत असतो. म्हणून आत्ममूल्यांकन त्या निमित्ताने होतं की ह्या गोष्टी मी माझ्या अंगाने माझ्या दृष्टीने कसं बघत आहे आणि त्याविषयी एक आत्मभान जागृत होतो आणि त्यातनं मीची संकल्पनाही जास्त स्पष्ट होते. म्हणून जर्नल रिफ्लेक्शनमधून आत्ममूल्यांकन आणि आत्मभान हे जे आहे हे या ठिकाणी योग्य उत्तर आहे.